शिदू, ए शिदू.
काय रे विकास, काय काम आहे सिद्धूकड?
अरे ताई, तूच म्हणतीस ना शिदूला काम बघ, काम बघ, काम घेऊन आलो त्यासाठी मी आज.
अरे वा, थांबा त्याला बोलवते. शिदू, ए शिदू, बाहेर ये बरं.
काय रे ताय?
अरे बघ ना, ह्याने काम आणलंय तुझ्यासाठी.
अय नग नग, ह्याच्यासोबत काम नग. गेल्या बारीस बी असंच म्हणलं, लय चांगलं काम आहे, लय चांगलं काम आहे, आणि गावागावात नेऊन गच करण्याच्या बाटल्या ऐकायला लावल्यात मला. एक तर त्या बाटल्या कोणी घ्यायना ना काय व्हायना, त्या बाटल्या ऐकता ऐकता मलाच गच करून आलं. नाही रे बाबा, तसलं हिंडाय फिरायचं काम असलं तर मला नाही जमत.
अरे नाही नाही ताई, अरे शिदू, हिंडा फिरायचं काय काम नाही, एका जागेवर थांबायचे तुला.
हा मग ठीक आहे, पण अजून एकच मालक असला पाहिजे आणि त्यांनी मला एकच काम सांगितलं पाहिजे. 17 जणांच्या इशाऱ्यावर नाचायला मी काही रिकामा नाही.
अरे 17 काय, तुला मालकच नाही आणि तुला लोकांच्या इशारा नाचायची गरज नाही. अरे लोक तुझ्या इशारा नाचणार, तुझ्या तालावर नाचणार लोक, माहितीये का?
अरे वा, मग चांगलंय. हा बरं, ते हे पैसे किती?
अरे भाऊ, तुला 800 रुपये पर डे भेटेन, 800 रुपये, ते बी खाऊन पिऊन.
होय.
आणि तुला सांगतो, तुझं जर काम आवडलं ना तर तुझा बोनस डायरेक्ट तुझ्या हातामध्ये येतोय.
होय, चल मग मी हाय तयार.